नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा वातावरण किती छान झालेलं आहे आणि आज आहे संक्रांती. संक्रांतीच्या आजच्या दिवशी पोळ्या करायच्या आहेत, पुरणपोळी, आणि आजच ववसायचं आहे. इथे मी सुरुवातीला गॅसवर कांदा एक छान असा भाजून घेतलेला आहे. येळवणीच्या आमटीला कांदा घालायचा आहे. आणि बघा इकडे कुकरमध्ये मी भात आणि टोमॅटो लावलेला आहे. हा कढई प्लस माझा कुकर आहे तो. आणि इथे बघा डाळ पण आपली खूप छान शिजलेली आहे. मी हाताने दाबून बघत आहे डाळ शिजलेली आहे का. आणि येळवणी काढण्यासाठी मी काय केलेलं आहे, पुरणाची चाळण घेतलेली आहे, त्याच्यावर अशी येळवणी काढून घेतलेली आहे बघा. आणि तुम्ही कोमट पाण्याचा वापर केला, जर तुम्हाला येळवणी जास्त पाहिजे असेल तरी कोमट पाण्याचा वापर करा. आणि डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला इथे. आणि आता बघा मी येळवणी साईडला काढलेला आहे, त्याच भांड्यामध्ये मी डायरेक्ट गूळ टाकलेला आहे. कुकरमध्येच गूळ टाकून घेतलेला आहे. जेवढी डाळ आहे तुमच्या अंदाजाप्रमाणे जेवढं गोड तुम्हाला खाऊ वाटतं तेवढं गूळ घ्यायचं आहे. डाळीपेक्षा थोडासा कमी गूळ वापरलेला आहे इथे. त्यानंतर मी सुंठची आणि पावडर टाकलेला आहे यामध्ये 1 चमचा. आणि बघा इथं मी येळवणीच्या आमटीची तयारी केलेली आहे. इथं भाजलेला कांदा बारीक करून घेतलेला आहे. भोगीचं जे वाटण शिल्लक राहिलं होतं, तीळ, जिरे, लसूण, खोबरे असं वाटण होतं. इकडे आलं आणि लसूण ठेचून घेतलेलं आहे. थोडीशी मोहरी, कढीपत्ता आणि थोडेसे जिरे घेतलेले, असं मी साहित्य ते तयार केलेलं आहे. सोबतच काश्मीर लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण मसालाही साईडला काढून ठेवलेला आहे. आता आपण येळवणीच्या आमटीला फोडणी द्यायची कशी हे बघायचं आहे. इथं पातेलं घेतलेलं आहे, छान असं गरम करून दिलेलं आहे. त्यामध्ये साधारण एक मोठी पळी मी तेल घेतलेलं आहे. येळवणीच्या आमटीला कटाशिवाय चव येत नाही किंवा कट असल्याशिवाय ती आमटी छान लागत नाही बघा इथे. म्हणून मी थोडंसं भरपूर तेल घातलं आहे आपल्याला कट आणण्यासाठी. सुरुवातीला मी मोहरी, जिरे आणि कढीपत्ता आणि आलं लसूणची पेस्ट जेवढी लागते तेवढीच मी यामध्ये घातलेली आहे. आणि त्यानंतर भाजलेला कांदा पण मी सोबत त्यामध्ये टाकलेला आहे इथे. आणि भाजलेला कांदा वापरायची पद्धत ही खूप जुनी आहे. मी माझ्या आजीकडून शिकली होती, म्हणजे माझ्या मम्मीच्या आईकडून. आणि त्यानंतर जो कालचा मसाला होता भोगीसाठी मी बनवलेला तोच मसाला शिल्लक राहिलेला तो मी यामध्ये टाकलेला आहे. त्यामध्ये तीळ आहे, जिरं आहे, थोडंसं आलं लसूण होतं, असं मग मस्त असं मिक्सर करून घेतलेलं आहे. आणि इथं खडा मसाल्याचा वापर मी करत नाही आहे बघा. सर्व जिन्नस सगळं तेलामध्ये छान भाजल्यानंतर मी इथं कांदा लसूण मसाला 1 चमचा आणि 1 चमचा लाल तिखट म्हणजे काश्मीर लाल मिरची पावडरचा वापर इथे केलेला आहे कट येण्यासाठी. बघा इथं ते पण छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी येळवणी मगाशी काढली होती म्हणजे जे डाळीतील पाणी होतं ते यामध्ये ओतून घ्यायचं आहे बघा इथे. आणि त्या अगोदर चटणीच्या गुठळ्या जर असतील तर त्या फोडून घ्यायच्या आहेत इथे. आणि पाणी ओतलेलं आहे बघा इथे. आणि छान असं हलवून ढवळून घ्यायचं आहे. आणि येळवणीच्या आमटीला कधीही उकळी आणायची नाही. जर उकळी आली तर तुमची आमटी फुटून जाते, म्हणजे आमटीला मोहरा आल्यानंतरच बंद करायचं असं म्हणतात. म्हणून कंटिन्युअसली मी अधूनमधून त्याला हलवत असते. इकडे बघा भात पण छान शिजलेला आहे आणि टोमॅटो पण शिजलेला आहे. मी मगाशी थोडीशी डाळ काढली होती, ती डाळ आणि टोमॅटो एकत्र करून मी बारीक करून घेणार आहे, जेणेकरून आपली आमटीला खूप छान अशी टेस्ट येईल आणि आमटी आपली जास्त पातळ वाटणार नाही आहे इथे बघा.
आणि जेवढं पाणी लागेल तेवढंच पाणी घालायचं आहे. मी पाणीचा अंदाज घेतला की आमटी पातळ तर आहे का घट्ट आहे बघण्यासाठी. आणि इथे थोडंसं आपण चवीप्रमाणे नमक घालून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथं मिठाचा वापर करायचा आहे. त्यानंतर थोडासाच, अगदी थोडासाच गूळ वापरायचा आहे थोडासा. जर तुम्ही याच्यामध्ये पुरण जर टाकलं तर पुरण ऑलरेडी गोड असतं, त्यामुळे ते खूपच आमटी गोड होते आपल्या इथं. तसं न करता थोडासा गुळाचा तुकडा टाकायचा आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि सारखं तिला हलवून घ्यायचं आहे अधूनमधून, जेणेकरून आपल्या आमटीला उकळी येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आमटीला उकळी कधीच आणायची असते येळवणीच्या आमटीला, त्यांना आमटी आपली पाणी एकाच बाजूला होते, वरचा कट एका बाजूला होते आणि सगळं तळाला जाऊन बसते, अशी गत होते. म्हणून ह्या आमटीला मी उकळी आणून देत नाही, अधूनमधून हलवत आहे. सेम आपल्या कढी कशी करते तसं. आता आपली आमटी रेडी झालेली आहे. आपण पुरण बघूया. मी पुरणाला काय केलेलं आहे इथं बघा, गॅसवर मी गुळ घालून गॅसवर ठेवलं होतं. पाणी आटल्यानंतर मी काय केलेलं आहे इथं ग्राइंडर चालू केलेलं आहे. बघा, ग्राइंडर चालू करूनच मी डायरेक्ट जे आपलं पुरण होतं ना ते यामध्ये टाकलं आहे. डाळ आणि गुळ आहे ते पाणी आटवून घेतलं होतं मी आणि ग्राइंडरमध्येच पुरण खूप छान होतं. माझा शॉर्ट व्हिडिओ बघितलाच असेल बघा इतर मी पण पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते किती पुरण किती छान होतं ग्राइंडरमध्ये. बघा, सेम आपल्या पाटा वरवंट्यासारखी प्रोसेस असते इथे. आणि तुम्ही दुसरं काम करत करत हे पुरण तुमचं आरामात होऊन जातं. आपल्याला इथे हात लावायची पण काही गरज नाही आहे, ते त्याचं काम करून जाते. मी तुम्हाला परत दाखवते बघा किती छान पुरण आपलं वाटत आहे इथे. आणि बघा आम्ही हाताने तुम्हाला दाखवते पुरण आपलं किती घट्ट आहे, त्यामध्ये पाण्याचा अजिबात कण नाही आणि पुरण खूप छान पद्धतीनं बारीक झालेलं आहे. बघा, कुठेही तुम्हाला कण दिसणार नाही, अगदी इतकं छान पुरण वाटून झालेलं आहे बघा इथे. आणि बघा मी तुम्हाला गोळा करून दाखवते, हाताला पण चिटकत नाही आहे, छान पद्धतीने पुरण तयार झालेलं आहे आता आपलं. त्यानंतर मगाशी मी गुळाची प्रोसेस दाखवली, पाणी आणि गूळ एकत्र केला होता, त्याला उकळी पण आलेली आहे आणि आपलं गुळणे तयार झालेलं आहे, त्याला बाजूला ठेवलेलं आहे बघा इथे. लगेच मी ग्राइंडरला कणिक मळायला घेतलेलं आहे इथे. आधी सुरुवातीला तेल ओतलेलं आहे इथे आणि त्यानंतर आपलं गव्हाचं पीठ इथं टाकलेलं आहे. सगळ्यांचे एक कॉमन प्रश्न असतो की माझ्या पोळ्या फुटतात आणि पोळी तोडताना सगळं पुरण बाजूला होतं, तर काय करायचं, प्रत्येकाचा गहू वेगळा असतो, पोळीसाठी चिकट गहू वापरला जातो. समजा जर आपला पीठ चिकट नसेल तर काय करायचं, त्यामध्ये थोडासा मैदा घालायचा आहे. 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि चौथी वाटी मी मैदा इथं टाकलेला आहे. त्यानंतर थोडंसं अगदी नमक टाकून घेतलेलं आहे आणि पाणी लागेल तसं मी यामध्ये घालत आहे बघा इथे. आणि छान पद्धतीनं यामध्ये गोळा तयार होतो आपल्या कणकेचा आणि मर्दाची पण जास्त गरज नाही तुम्हाला. पोळ्या इतक्या छान होतात ना विचारूच नका. आणि बऱ्यापैकी आपले कणिक पण मळून झालेले आहे आणि इथं मी पोळ्या लाटायला घेणार आहे ते बघा. आणि इथे पोळी माझी टाकलेली आहे बघा इथे किती छान झालेली आहे. आणि मी तेलातल्या पोळ्या बनवत आहे नाजूक, अगदी तोंडात घातल्या क्षणी विरघळणारी. आणि बघा ही माझी ट्रिक आहे पोळी तव्यामध्ये त्यात टाकण्याची, जेणेकरून आपली पोळी फुटत पण नाही. बघा किती छान पोळी तयार झालेली आहे, अगदी नाजूक तयार झालेली आहे आणि फुगते पण पूर्ण अशी व्यवस्थित अशी आपली पोळी फुगलेली आहे. सगळीकडे वाफ पण निघत आहे अशी. सगळ्या पोळ्या टुम्म फुगलेल्या आहेत आणि कुठेही पोळी फुटलेली नाही आहे आपली.
अशा पद्धतीने माझा पुरणपोळीचा स्वयंपाक तयार झालेला आहे. बघा, इथे सुरुवात झालेली आहे आमटी आणि भातापासून. आमच्यात येळवणीची आमटी आणि भात तर सगळ्यांना आवडतो आणि सुरुवात तिथूनच खायला केलेली जाते. बघा, इथे इथे असा नैवेद्य भरून ठेवलेला आहे मी संक्रांतीसाठी. इथं भजी केलेलं आहे थोडेसेच, थोडेशा पापड्या आहेत, येळवणीची आमटी केलेली आहे, इथं गुळवणी केलेलं आहे, थोडंसं पोळ्या केलेल्या आहेत 9-10. आणि इथे बघा, भात भात पूर्ण खाल्लेला आहे सगळा, थोडासा भात ठेवलेला आहे इथे. अशा पद्धतीनं आम्ही आजचा स्वयंपाक केलेला आहे.